नमस्कार मंडळी, laxmi Nivas मालिकेत सध्या जान्हवी घरातून पळून गेल्याचं सिक्वेन्स चालू आहे. जयंतच्या त्रासाला कंटाळून जान्हवी पळून जाण्याचा निर्णय घेते. नवरा ऑफिसला गेल्यावर जानू गच्चीचं टाळं फोडते आणि तेथून पळ काढण्यात यशस्वी होतात. यानंतर लेकीला भेटण्यासाठी अचानक जानूचे आई-बाबा म्हणजेच laxmi Nivas येतात. बायकोच्या माहेरच्या लोकांनी असं अचानक घरी आलेलं सुद्धा जयंतला आवडत नाही. परिणामी तो जानूला शिक्षा द्यायचं ठरवतो. तो शिक्षा म्हणून जानूचा हात स्वतःच्या हाताला बांधून ठेवतो. या सगळ्या त्रासाला कंटाळून जान्हवी घरातून पळून जाते. पण घराबाहेर गेल्यावर रस्त्यावर फिरणारं जोडपं पाहून तिला जयंतची आठवण येते आणि ती घरी परतण्याचा निर्णय घेते. दुसरीकडे जयंत ऑफिसवरून आधी घरी पोचतो आणि बायको घरी नाही हे पाहून तो प्रचंड अस्वस्थ होतो. यानंतर जान्हवी घरी येते, ती नवऱ्याला आवाज देते. दोघंही एकमेकांना मिठी मारून रडू लागतात. पण काही क्षणात जयंत स्वतःचं खरं रूप दाखवतो. आता शिक्षा होणार असं तो जान्हवीला सांगतो. laxmi Nivas मालिकेच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. जान्हवीला अनेकांनी कमेंट्समध्ये बावळट, मूर्ख असं म्हटलं आहे. तर काही युजर्सनी लेखकाचा पर डे वाढवा म्हणजे त्याला चांगल्या कथा सुचतील. आत्ताच्या मुली हे सगळं सहन करणार नाहीत, काहीही दाखवताय. आता भोग त्याच्या विकृत स्वभावाला. आता परत नवीन शिक्षा दाखवतील. तुमच्याकडे दुसऱ्या कथा नाहीयेत का? विचार न करता मालिका बनवता का? अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या व्हिडिओवरती केल्या आहेत.